तब्बल सत्तावीस गंभीर गुन्हे दाखल असलेल्या इचलकरंजी येथील जर्मनी टोळीवर moka अंतर्गत कारवाई करण्यास विशेष पोलीस महानिरीक्षकांनी मान्यता दिली आहे. त्यामुळे आता टोळीवर तब्बल सातव्यांदा moka अंतर्गत कारवाई होणार आहे. इचलकरंजी येथील जर्मनी टोळी विरोधात मारामारी, चोरी, घरफोडी, अपहरण, दरोडा, खुनाचा प्रयत्न, खंडणी यासह अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे पोलिसांनी सहा वेळा या टोळीवर moka अंतर्गत कारवाई केली आहे. या टोळीतील सहा जणांनी पवन हॉटेलमध्ये जाऊन मालक उमेश मेत्रे आणि त्याच्या मुलास शिवीगाळ करत मारहाण केली आणि चाकूचा धाक दाखवत काउंटरमधील सात हजार रुपये लुटण्याची घटना अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी घडली होती. या गुन्ह्याच्या तपासात जर्मनी टोळीतील आनंदा जर्मनी, अविनाश जर्मनी, बजरंग फातले, शुभम पट्टणकुडे, अमर शिंगे, सोहेब पठाण, विवेक लोखंडे यांची नावे निष्पन्न झाली होती. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांकडे moka अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव पाठविला होता. त्यांनी तो प्रस्ताव तपासून विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे मंजुरीस पाठविला होता. या टोळीची वाढती दहशत मोडून काढून जनतेच्या मनातील टोळीची भीती नष्ट करण्यासाठी हॉटेल मालकास मारहाण करण्याच्या गुन्ह्यात जर्मनी टोळीवर moka अंतर्गत कारवाईस परवानगी दिली आहे. त्यामुळे या टोळीवर सातव्यांदा moka अंतर्गत कारवाई होणार आहे.